Tisara Dola.
स्वातंत्र्याचे पंच्याहत्तर वर्षे आम्ही ज्यांना सपोर्ट करतोय त्यांनी आमच्यासाठी काय काहीच केले नाही. या उलट केंद्रातील भाजप सरकार आणि राज्यातील महायुतीच्या सरकारने आमच्या प्रेरणास्थानांचा सन्मान केला. भावी पिढीसाठी कल्याणकारी योजना राबवल्या आहेत. त्यामुळे जे आमच्या समाजासाठी आम्ही त्यांच्यासाठी या भूमिकेतून महायुतीला पाठिंबा दिला आहे, अशी माहिती दलित महासंघाचे अध्यक्ष मच्छिंद्र सकटे यांनी दिली. यावेळी लोकसभा समन्वयक शेखर इनामदार, जिल्हाध्यक्ष प्रकाश ढंग, दलित महासंघाचे सतीश मोहिते आदी उपस्थित होते. मच्छिंद्र सकटे पुढे म्हणाले की, लोकसभा निवडणुकीत चारशे पार करून भाजप संविधान बदलणार असल्याचा अप्रचार काँग्रेस व महाविकास आघाडीकडून सुरू आहे. पण संविधानाची रचनाच अशी आहे की ते कोणीही बदलू शकत नाही. त्यामुळे दलितांसोबत, संविधानासोबत आणि आरक्षणासोबत असणाऱ्या महायुतीचे उमेदवार संजय काका पाटील यांना साथ देऊन त्यांची हॅट्रिक आणि नरेंद्र मोदींना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी मतरूपी आशीर्वाद द्यावेत, असे आवाहन सकटे यांनी केले आहे.
आहे की जे आमच्या समाजासाठी आम्ही त्यांच्यासाठी. मातंग समाजाच्या दृष्टीने या सरकारनं उत्कृष्ट काम केलेलं आहे. आमच्या अस्मितेंना जाज्वल्य करण्याचं काम केलेलं आहे. आमच्या प्रेरणास्थानांचा सन्मान केलेला आहे. आमच्या भावी पिढीच्या दृष्टीनं महत्त्वाचं काम केलेलं आहे. आणि म्हणून या सरकारनं जर आमच्यासाठी काम केलं असेल तर आम्ही सुद्धा या सरकारसाठी काम केलं पाहिजे. या भूमिकेतून आम्ही महायुती सरकारला सपोर्ट केलेला आहे. नरेंद्र मोदींच्या संदर्भामध्ये उलटसुलट चर्चा आहे की चारशे पार करा म्हणजे मग ते संविधान बदलणार आहेत, आरक्षण बदलणार आहेत. खरं तर हे शक्य नाही. संविधानाची रचनाच अशी आहे की ते कुणीही बदलू शकत नाही. आरक्षणाच्या बाबतीत सुद्धा खोडसाळ प्रचार सुरू आहे. काँग्रेस आणि महाआघाडीनं एक भूत सोडलेलं आहे. त्यामुळं दलितांनी याच्यावर विश्वास ठेवू नये. नरेंद्र मोदी सरकार, एकनाथ शिंदेचं, देवेंद्र फडणवीस, अजितदादा सरकार दलितांच्या बाजूचं सरकार आहे, संविधानाच्या बाजूचं सरकार आहे, आरक्षणाच्या बाजूचं सरकार आहे. या सरकारला साथ करावं म्हणून आम्ही महायुतीला सपोर्ट केलाय. सांगलीमधल्या तमाम दलितांनी संजय काका पाटील यांच्या कमळाच्या चिन्हावर शिक्का मारून त्यांना पुन्हा एकदा हॅट्रिक करून दिल्लीत पाठवायचं आहे आणि त्यांच्या बळावरती नरेंद्र मोदींना तिसऱ्यांदा पंतप्रधान करायचं आहे.
यूट्यूबवर सर्च करा तिसरा डोळा. तिसरा डोळा चॅनलला सबस्क्राईब करा.